मित्रांनो, दरवर्षी जून महिन्यामध्ये किंवा मृग नक्षत्रामध्ये प्रवेश झाल्यानंतर शेतकरी वर्ग आतुरतेने पावसाची वाट बघत असतो पेरणीसाठी, मशागतीसाठी. पण यावर्षी म्हणजेच आज आठ जून दोन हजार पंचवीस आहे, परंतु आज थोडीशी परिस्थिती वेगळी आहे. आज म्हणजे मागच्या महिन्यामध्ये सायक्लॉनमुळे पंचवीस मेच्या आसपास खूप मोठा पाऊस झाला, सर्वदूर पाऊस झाला. सगळीकडचे तळे नाले भरल्यामुळे पाणीसाठा भरपूर आहे. एक फुटाच्या वर ओल जमिनीत गेलेली आहे. त्यामुळे आज शेतकरी वर्ग वापसा म्हणजे होण्याच्या होण्याची वाट बघत आहे आणि जमिनीत पेरणी करण्यासाठी सुद्धा लगबग चालू आहे. पुढे आता सायक्लॉनच्या डिस्टर्बन्समुळे मॉन्सून थोडासा लेट जा पोहोचायला लेट होईल, परंतु लोकांना थोडे उघडीपसुद्धा गरजेचे आहे, कारण की शेतात बराच ओलावा झालेला आहे आणि त्यामुळे पेरणी करण्यासाठी शेतीत पावसाची थोडीशी उघडीप होणं गरजेचं आहे आणि ती सध्या मिळत आहे. दहा बारा जूनपर्यंत उघडीप मिळू शकते.